नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या आयुष मंत्रालयाच्या अंतर्गत गट ब क संवर्गाची विविध पदं कायमस्वरूपी पद्धतीने भरली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. तुम्ही 10वी असाल, 12वी असाल किंवा कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी असाल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. यामध्ये सहाय्यक अधिकारी, कनिष्ठ लिपिक, स्टेनोग्राफर, टेक्निशियन, स्टाफ नर्स यांसारखी महत्त्वाची पदं भरली जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा या पदांसाठी काय असणार आहे, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, भारत सरकारच्या आयुष मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या the Central Council for Research in Homeopathy म्हणजेच CCRH मार्फत ही पदभरती केली जात आहे. दोन वेगवेगळ्या जाहिराती या ठिकाणी प्रसिद्ध झालेल्या आहे. त्यामध्ये पहिली जाहिरात आपण या ठिकाणी बघतोय. यामध्ये बघू शकता, गट ब आणि गट क संवर्गाची पदभरती केली जाणार आहे. यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी 5 नोव्हेंबर 2025 ते 26 नोव्हेंबर 2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. कोणकोणती पदं असणार आहे, त्यासाठी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं, ते देखील तुम्ही या PDFमध्ये, या टेबलमध्ये सविस्तरपणे पाहू शकणार आहात. पहिलं जे पद आहे असिस्टंट रिसर्च ऑफिसर्स म्हणजे अधिकारी पदांची भरती आहे. एक जागा असणार आहे. 30 वर्षापर्यंत उमेदवारांचं वय असणं आवश्यक असणार आहे. यासाठी बोटनी विषयातनं सायन्समधनं तुमची पदवी असणं आवश्यक असणार आहे किंवा मेडिसिनल प्लांट किंवा M pharmacy केलेल्या उमेदवारांनाही या पदासाठी ॲप्लिकेशन जे आहे ते करता येणार आहे. 44,900 ते 1,42,400 या जबरदस्त स्केलनुसार उमेदवारांना या पदासाठी पगार जो आहे तो दिला जाणार आहे. पुढचं पद आहे स्टाफ नर्स. 44,900 ते 1,42,400 प्रमाणे पगार उमेदवारांना या पदासाठी दिले जाणार आहे आणि यासाठी BSc nursing उमेदवारांचं असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त पोस्ट BSc nursing ज्या उमेदवारांनी केलेलं आहे अशाही उमेदवारांना ॲप्लिकेशन करता येणार आहे. मात्र इंडियन नर्सिंग काउन्सिलचं रजिस्ट्रेशन उमेदवारांकडे असणं आवश्यक असणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. पुढचं जे पद आहे मेडिकल लॅबोरेटरी टेक्नॉलॉजिस्ट, हे पद आहे. 35,400 ते 1,12,400 या स्केलनुसार उमेदवारांना पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. 35 वर्षापर्यंत उमेदवारांचं वय असणं आवश्यक असणार आहे. 28 जागा या ठिकाणी या पदाच्या भरल्या जाणार आहे. यासाठी मेडिकल लॅबोरेटरी सायन्समधनं उमेदवाराची पदवी असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त 2 वर्षाचा रिलेव्हंट फील्डचा एक्सपिरियन्स देखील उमेदवारांकडे असणं आवश्यक असणार आहे. आता या गट ब संवर्गाच्या भरतीबरोबरच गट क संवर्गाचे देखील पदं या ठिकाणी या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत भरली जाणार आहे. पहिलं जे पद आहे यामध्ये ज्युनियर मेडिकल लॅबोरेटरी टेक्नॉलॉजिस्ट आहे. एक जागा असणार आहे. 28 वर्षापर्यंत उमेदवारांचं वय असणं आवश्यक असणार आहे आणि यासाठी 12वी तुमची सायन्समधनं असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त DMLTचा कोर्स देखील या पदासाठी पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. पुढचं पद आहे ज्युनियर स्टेनोग्राफर, 3 जागा असणार आहे. 18 ते 27च्या दरम्यान वय आणि 12वी तुमची पास असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त दिलेला स्किल तुमच्याकडे या पदासाठी आवश्यक आहे मित्रांनो, ते असेल तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकता. याबरोबरच अजून एक जाहिरात आहे, ती देखील आपण सविस्तरपणे पुढे बघणारच आहोत. आता या सर्व पदांसाठी उमेदवारांचं जे मी वरती वय सांगितलं ते जनरल कॅटेगरीसाठी होतं, मात्र SC ST कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी 5 वर्ष वयाची अतिरिक्त सूट असणार आहे. इथे तुम्ही बघू शकता. या व्यतिरिक्त OBC उमेदवारांसाठी 3 वर्ष, तर फिजिकली डिसेबल उमेदवारांसाठी 10, 13 आणि 15 वर्ष त्यांच्या कॅटेगरीनुसार वयाची विशेष म्हणजेच अतिरिक्त सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, गट ब आणि गट क संवर्गाचे हे जे पदं भरलं जाणार आहे यासाठी 100 गुणांची उमेदवारांची एक्झाम या ठिकाणी घेतली जाणार आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईपचे प्रश्न उमेदवारांना या पदासाठी विचारले जाणार आहे. हिंदी आणि इंग्लिश अशा दोन लँग्वेजमध्ये हे प्रश्न असणार आहे. प्रत्येक प्रश्नासाठी 1 गुण असणार आहे, मात्र प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी 0.25 इतके मार्क उमेदवारांचे कापले देखील जाणार आहे. अशा पद्धतीची ते एक्झाम असणार आहे. त्याचं स्वरूप कसं असणार आहे ते देखील डिटेलमध्ये तुम्ही या टेबलमध्ये बघू शकता. पदानुसार तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. 100 गुणांची टेस्ट प्रत्येक सब्जेक्ट म्हणजे प्रत्येक पदासाठी या ठिकाणी असणार आहे. त्यासाठी काय सिलेबस असणार आहे त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला पदानुसार या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे आणि यासाठी उमेदवारांना 90 मिनिटाचा अवधी जो आहे तो दिला जाणार आहे. आता या टेस्टबरोबरच जे स्टेनोग्राफर हे जे पद आहे या स्टेनोग्राफर पदासाठी स्किल टेस्ट देखील घेतली जाणार आहे. मात्र बाकीच्या पदांसाठी फक्त 100 गुणांची ऑनलाईन टेस्ट असणार आहे. त्यानंतर लगेच उमेदवारांची निवड केली जाणार आहे. मात्र स्टेनोग्राफर या पदासाठी ऑनलाईन एक्झामसोबतच स्किल टेस्ट देखील घेतली जाणार आहे आणि नंतर इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांना पुढची जी प्रक्रिया आहे म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्यासाठी बोलावलं जाणार आहे. आता अप्लिकेशन फी तुम्ही बघू शकता. यामध्ये SC, ST, physically disable आणि फिमेल उमेदवारांना कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. बाकी उमेदवारांना 500 रुपये इतकं परीक्षा शुल्क आहे आणि हे परीक्षा शुल्क उमेदवार ऑनलाईन पद्धतीने पे करू शकणार आहे. यामध्ये credit card, debit card, UPI, net बँकिंगसारखे option तुम्ही वापरू शकता. महाराष्ट्रातून जर तुम्ही ॲप्लिकेशन करत असाल तर मुंबई हे एक्झाम सेंटर असू शकतं. ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर टाकून रजिस्ट्रेशन करायचं आहे. एक रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड घेऊन तुम्हाला लॉग इन करून संपूर्ण वैयक्तिक माहिती, त्यानंतर शैक्षणिक माहिती, काही अनुभव असेल तर अनुभव संदर्भाची माहिती टाकायची आहे. फोटोग्राफ, सिग्नेचर व्यवस्थित अपलोड करायची आहे आणि सर्वात शेवटी परीक्षा शुल्क भरून तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. फॉर्म तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच भरायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरतेवेळी ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर अचूक देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती आणि मोबाईल नंबरमार्फत फ्युचरमध्ये तुमच्याशी कम्युनिकेशन जे आहे ते केलं जाणार आहे. आता मित्रांनो, ही फर्स्ट ॲडव्हर्टाइजमेंट होती. अशीच दुसरी एक ॲडव्हर्टाइजमेंट आहे आणि यासाठी देखील उमेदवारांना 5 ते 26 नोव्हेंबर 2025च्या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करायचं आहे. यामध्ये गट अ, ब आणि क संवर्गाची पदं भरली जाणार आहे. भारत सरकारच्या आयुष मंत्रालयाच्या अंतर्गत ही पदभरती केली जात आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता research officer homeopathy, research officer endocrinology, research officer pathology, यांसारखे गट अ संवर्गाचे, तर ज्युनियर लायब्ररियन यासारखे गट ब संवर्गाचं पद या ठिकाणी भरलं जाणार आहे. यासाठी देखील तुम्ही बघू शकता, ज्युनियर लायब्ररियनची 35,400 ते 1,12,400 अशा स्केलनुसार उमेदवारांना पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. एक जागा असणार आहे. 25 वर्षापर्यंत उमेदवारांचं वय आहे आणि लायब्ररी सायन्समधनं तुमचं ग्रॅज्युएशन आणि एक वर्षाचा रिलेव्हंट फील्डचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे आहे, तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकता. पुढचं जे पद आहे गट क संवर्गाचं आहे, फार्मासिस्ट हे पद आहे. तीन जागा असणार आहे. 18 ते 25च्या वर्ष दरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. 12वी तुम्ही केलेली आहे फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी या विषयासहित, बरोबर तुमचा डिप्लोमा किंवा सर्टिफिकेट कोर्स झालेला आहे होमिओपॅथी फार्मसीमधनं, तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकता. त्यानंतर पुढचं जे पद आहे एक्सरे टेक्निशियन, गट क संवर्गाचं हे पद आहे. एक जागा असणार आहे. 25 वर्षपर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे आणि यासाठी एक्सरे टेक्नॉलॉजीमधनं कमीत कमी 2 वर्ष ड्युरेशनचा कोर्स तुमचा पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त एक वर्षाचा एक्सपिरियन्स एक्सरे प्लांट हँडलिंगचा उमेदवाराकडे असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर लोअर डिव्हिजन क्लर्क, 27 जागा असणार आहे. 18 ते 27च्या दरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे आणि यासाठी 12वीसोबतच दिलेलं स्किल म्हणजे टायपिंग स्पीड तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. सर्वात शेवटी ड्रायव्हर हे पद देखील या ठिकाणी भरलं जाणार आहे. दोन जागा असणार आहे. 25 वर्षापर्यंत उमेदवारांचं वय असणं आवश्यक असणार आहे आणि यासाठी कमीत कमी 10वी उमेदवाराची पास असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त व्हॅलिड ड्रायव्हिंग लायसन उमेदवाराकडे या ठिकाणी मागितलेलं आहे. तसेच 2 वर्षाचा एक्सपिरियन्स उमेदवाराकडे असणं या पदासाठी नेसेसरी असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, गट ब क संवर्गाचे असे विविध पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. बाकी डिटेल्स पहिल्या ॲडव्हर्टाइजमेंटसारखेच सेम असणार आहे. याही पदासाठी ऑनलाईन एक्झाम उमेदवारांची घेतली जाणार आहे. कशा पद्धतीने काय सिलेबस असणार आहे ते संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला दिलेल्या संकेतस्थळावरती जाऊन ॲप्लिकेशन करायचं आहे. संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ॲप्लिकेशन करतेवेळी कोणत्याही प्रकारची अडचण तुम्हाला येत असेल, तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.